नामदेव महाराजांनी विचारलं, महाराज आम्हाला ईश्वराच्या प्राप्तीची अत्यंत गरज आहे आणि ईश्वर प्राप्तीचं साधन सांगा. त्यावेळेस नामदेव महाराजांनी अभंगाच्या पहिल्या
संत पाजी माता देवी संत पाजी माता देवी
नामदेव महाराज सांगतात, तुम्हाला देव प्राप्त करून घ्यायचे का? मग संतांच्या पायावर मस्तक ठेवा. मस्तक ठेंगणा करी संताच्या चरणा, स्वैता कारणे संगती साधूची, भावे भक्ती हरीची भेटी तेने. मग तुम्हाला भेट होईल देवाची. पण त्याच्यासाठी काय करावं लागेल? तुम्हाला साधूकडे जावं लागेल आणि त्यांची अखंड सेवा करावं लागेल. दास अखंड सेवा, तन मनोजीवे चरणासे लागावे, अगरवता करावे दास्य सकळ. महाराज असं कोणी केलं का? असं उदाहरण आहेत का? आहेत ना. ऐ मधीच घोटाळा घाली जाऊ नको बरं. विठाला विठाला. भगवत प्राप्तीच्या आतुरतेने नाथ महाराज शूलभंजन पर्वतावर गेले, जनार्दन स्वामीकडे गेले. जनार्दन स्वामीच्या पायावर मस्तक ठेवलं, स्वामींची सेवा केली.
इतकी सेवा केली. त्यांच्याकडं हिशोबाचं खातं होतं. हिशोबात एक पैशाचं गणित लागत नव्हतं. किती पैशाचं? एक पैशाचं गणित लागत नव्हतं. अख्खी रात्र जागून काढली नाथ महाराजांना. पहाटच्याला त्या पैशाचा मेळ लागला. नाथ महाराजांनी टाळी वाजवली, सापडला सापडला सापडला. जनार्दन स्वामी खाली आले. अरे म्हटले, नाथ 4 वाजायला लागलेत, इतक्या वेळ जागून काय केलंस तू? तो म्हटला, गुरुजी एक पैसा हिशोब लागत नव्हता, एक पैशासाठी रात्र जागून काढलीस, तेवढी जर ईश्वर भक्ती करून चिंतन जर केलंस तर एकनाथा तुला देव प्राप्त होईल. गुरूंचा आशीर्वाद मिळाला, सेवा केली. सुलभंजन पर्वतावर नाथ महाराज तपश्चर्याला गेले. तपश्चर्याला गेल्यानंतर स्वतः देव सर्परूपाने त्यांना पहिली भेट दिली. त्यांच्यावर अंगावर नाथांचं चित्र पाहिलं ना तुम्ही, नाथांच्या अंगावर कडक ऊन पडलेलं होतं. माझा भक्त उन्हात त्याला ऊन लागल. भगवान विष्णूने स्वतः आपल्या फणाची सावली केली. तेने भेटे देव आपे आप. देव भेटायला ऑटोमॅटिक देव नाथांच्या अंगावर सावली करून उभे राहिले. कशाचं प्रतीक आहे? साधूच्या सेवेचं प्रतीक आहे. तुम्हाला सांगतो, त्याच परंपरेमध्ये अनंत ऋषी महाराजांची सेवा नगद नारायण महाराजांनी केली. अनंत ऋषीची सेवा करत असताना नगद नारायणानं, नगद हे इकडं आल्यावर नामकरण पडलं बरं का. कुठं? कर्मभूमीवर. जन्मभूमी सुरुळे गाव आहे, कर्मभूमी नारायणगडचा डोंगर. नारायण महाराजामुळं नारायणगड त्याला नामकरण झालं. अरे सांगितलं, नारायणा तू इतकी जर मनातून सेवा करतो ना तर तुला देव भेटेल. म्हणून त्यांची स्तुतीत सांगतात, नदी गौतमीच्या तटी जन्म झाला, आदि ब्रह्म वेदांत तपी पूर्ण केला, दिली भेटी देवे आले पंढरीला, नमस्कार माझा श्री नगद नारायणाला, तेने भेटे देव
आपे
संतासी अखंड
बाई माता देवी दास गंगाबाई माता देवी दास.
भेटे देव आपे.
भेटे देव आपे, भेटे देव आपे.